दावोस इथं महाराष्ट्रानं घडवला इतिहास. तब्बल सोळा लाख कोटींपेक्षा अधिक गुंतवणुकीच्या एकूण एकसष्ट सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या. सुमारे सोळा लाखांची होणार रोजगार निर्मिती. राज्यातल्या सर्व भागात आणि क्षेत्रात गुंतवणूक आल्यानं राज्याचा समतोल विकास होईल असा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. महाराष्ट्रानं विकासाची गती पकडली असून दोन हजार एकतीस बत्तीस पर्यंत एक ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनू शकतो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. दावोसमध्ये पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जात भारताच्या शिष्टमंडळानं भारत प्रथम या दृष्टिकोनातून मांडली भारताची विकासगाथा. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. एस टी बसस्थानकांवर बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाला प्रारंभ. कुख्यात गुंड छोटा राजनचा सहकारी डी के रावसह अन्य सहा जणांना खंडणी प्रकरणात मुंबई गुन्हे शाखेकडून अटक. आणि एकोणीस वर्षाखालील महिलांच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताची श्रीलंकेवर साठ धावांनी मात.